कथा गण्याचं लगीन, विनोदी कथा. लेखक अविनाश पाटील बेंद्रीकर. पावसाची रिपरिप चालू होती. श्रावण महिना पावसाबरोबर गार वाराही घेऊन आला होता. माळावर हिरवागार गालिचा निसर्गाने अंथरला होता. पावसात हिंडणारी जनावरं माळावरचं गवत खाऊन घराकडे निघाली. दिवस मावळतीला झुकला होता. चार दिवस झालं सूर्यानं तोंड दाखवलं नव्हतं. खुंटीला अडकवलेली पोत्याची खोळ पांघरून शंकरनाना घराच्या बाहेर पडले. पाऊस पाऊस म्हणून घरात तर किती वेळ थांबायचं? रस्त्यावरचं पाणी पायातल्या स्लीपरने पाठीमागे विजारीवर निसर्गचित्र घडवत होतं. नाना स्टँडच्या दिशेने निघाले. गावात एकुलते एक हॉटेल हजारेचं. आज गरम भजी खायचा बेत नानाने केला होता. तालुक्याला जाणारी पाचची एसटी नुसतीच येऊन गेलेली. भीमादादा डोक्यावर वायरची पिशवी धरून घरी चाललेला. भीमा, अरे तासगावला गेला तास काय? शंकर नाना म्हणाले. तसं भीमादादा थांबला. होय, डोक्यावर धरलेली पिशवी खाली घेत भीमादादा म्हणाला. शंकर, स्टँडवर आलायस तर चल आता चहा दे. दोघं पण हजारेच्या हॉटेलमध्ये घुसली. मानेवर वीतभर वाढलेले केस, तोंडात पानाचा तोबरा धरून बाळू हजारे भजी तळण्यात मग्न होता. कढईतल्या तेलाचा धूर बाहेरच्या पावसात वाट शोधत होता. भज्यांचा खमंग वास तोंडाला पाणी सोडत होता. ग्लासमध्ये बोटं बुडवून बब्या टेबलाजवळ आला. काय देऊ? हातातला मळका नॅपकिन खांद्यावर टाकत बब्या म्हणाला. भजी आणखी गरम गरम, मिरच्या पण दे बक्कळ, शंकरनाना म्हणाले. तसा बब्या माघारी वळला. बाजूच्या टेबलवर ग्रामपंचायतीचा शिपाई गण्या भज्याबरोबर आपल्या पोपटाच्या चोचीसारख्या दातांनी मिरच्या तोडत होता. लेका गण्या, मिरच्या बेताना खा, वादळीचं वादळ उठल पोटात, भीमादादा म्हणाला. तसा गण्या लाजला. बब्या भज्याच्या प्लेटा टेबलवर ठेवून गेला. गण्याने झटपट आवरतं घेतलं. चला नाना, टाकी भरली पाण्याची, पाणी सोडायचं आहे. तोंडावरून हात फिरवत गण्या निघून गेला. शंकर नाना आणि भीमादादा भज्यावर तुटून पडली. भीमा, तू मिरच्या कमी खा, नाहीतर तुझ्या पोटात वादळ उठल, नाना म्हणाले. भीमादादा गालात हसला. शंकर, तुला गण्याचं लगीन आठवतंय का? दादा म्हणाले. गण्याचं लगीन कोण इसरल का? नाना हसत म्हणाले. गण्याचं लगीन डोळ्यासमोर उभं राहिलं. दहा वीस पोरींनी नाकारल्यावर डोंगराच्या वाडीतल्या पोरीनं लग्नाला होकार दिला आणि मग गण्याच्या लग्नाची तयारी चालू झाली.
एकुलता एक पोरगा म्हटल्यावर लग्नात सगळी हौस मौज करायची असा ध्यास सदाभाऊने घेतला होता. लग्न मुलीच्या दारात म्हणजे डोंगराच्या वाडीला घ्यायचं ठरलं होतं. सदाभाऊने सगळ्या गावाला तांदूळ वाटलेलं. सगळ्यांनी लग्नाला यायचं आपुलकीने सांगावा ठेवलेला आणि बघता बघता लग्नाचा दिवस उजडला. गण्याला बसायला टुरिंग गाडी आणि वराडाला दोन टेम्पो दारापुढे येऊन थांबले होते. लग्न म्हटल्यावर ठेवणीतले कपडे, साड्या मोकळे श्वास घ्यायला आणि परिधान करणाऱ्याला सजवून ठेवतात. एका टेम्पोत बायका, लहान पोरं, दुसऱ्या टेम्पोत मोठी पोरं आणि माणसं खचाखच भरलेली. गण्याची टुरिंग गाडी सगळ्यात पुढं उभी केलेली. गाडीच्या चाकाखाली लिंबू ठेवलेले. गजूने नारळ फोडून दोन्ही बाजूला दोन भकली फेकली आणि ड्रायव्हरला गाडी पुढे घ्यायचा इशारा केला. लिंबूचा चुराडा करून गाडी पुढे आली. तसा गजू गण्याच्या शेजारी जाऊन बसला. हा गजू म्हणजे गण्याचा जिवलग मित्र. तालुक्याला असतो कॉलेजात. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गावात आलेला होता. वेशीतला नारळ फोडून गाड्या गावाबाहेर शिवेवर आल्या. गजूने शिव ओलांडायच्या आधी नारळ फोडून गाडीत बसला आणि वराड डोंगराच्या वाडीला दिशेने गाड्या सुसाट सुटल्या. डोंगराची वाडी म्हणजे डोंगरावरचं वसलेलं गाव. पन्नास घराचं छोटंसं गाव. घाट चढून वराड गावाच्या वेशीत येऊन थांबलं. वाजंत्री झाडाखाली बसलेली पटापट उठली आणि वाजवायला चालू केलं. वराड आलं वाटतं, नवरीकडचा म्हणाला तशी ज्येष्ठ मंडळी भेटीसाठी पुढे झाली. एकमेकांच्या तोंडात साखर भरून गळाभेट झाल्या आणि गाड्या जानवस घराकडे घराकडे रवाना झाल्या. गावातल्या बायका तोंडाला पदर लावून दारातून नवरदेव कसला आहे बघत होत्या. गाव कसं निसर्गाने घडवल्यासारखं सुंदर दिसत होतं. तांदूळ चारला आणि वराड दहालाच पोचलेलं. जानवस घर माणसं बघून हरकून गेलं. वराडी मंडळींना चहा पाणी झाले. अजून तांदळाला बराच वेळ होता. चला गाव तरी बघून येऊया, गजू पोरांना म्हणाला. पोरं पण तयार झाली. गणेश, तुझ्या सासरवाडी बघून येतो, गजू म्हणाला. मला एकट्याला ठेवून जाता होय, मी पण येऊ का? गण्या म्हणाला. गप आहे शान्या, लगा तुझं लगीन हाय, अंगाला हळद लागल्या, बस इथंच, आम्ही येतो लगेच, गजू म्हणाला. शंकरनाना, भीमादादा, गजू, बाळू, केशव निघाली गाव बघायला. अरे सगळीच आलायसा होय, नाना म्हणाले. तसं कसं, नामदेव थांबलाय गाण्याजवळ, गजू म्हणाला. गजू म्हणजे लय कलाकार माणूस, त्याला काय जमत नाही असं नाही, सगळ्यात ऑलराऊंडर. अरे तबक ते देवळ दिसतंय, चला बघून येऊया, केशव देवळा देवळाकडे बोट दाखवत म्हणाला.
टेकडावरच्या देवळाकडे सगळ्यांनी मोर्चा वळवला. जुन्या बांधकामातलं विठ्ठल मंदिर अगदी देखणं होतं. देव सोडलं तर देवळात कोणीच नव्हते. देवाला नमस्कार घालून सगळी देवळातच बसली. एका कोपऱ्यात भजनाचे साहित्य झाकून ठेवलेलं. गप्पा चालू झाल्या. केशव देवळाबाहेर प्रदक्षिणा घालण्यात मग्न. गडी लय देवध्यानी माणूस. गडी आत गडबडीने आला. हे सगळे एका बाजूला बसा, नवरा नवरी देवळाकडे यायला लागल्यात, केशव म्हणाला. अरेच्चा, गण्याचं तांदूळ पडलं काय? नाना म्हणाले. अहो नाना, गण्या कसा येईल, दुसरंच नवीन जोडपं आहे, केशव एका कोपऱ्यात बसत म्हणाला. गजूला आयडिया सुचली. हात वर करून, पोरांनो तुम्ही काय बोलायचं नाही, नुसती मजा बघा, गजू म्हणाला आणि कपाळाला अंगारा लावून देवापुढे बसला. आता गजू काय करणार सगळ्यांना प्रश्न पडलेला. नवीन लग्न झालेलं जोडपं घंटा वाजवून आत आलं. देवाला नमस्कार केला. गजूने दोघांना अंगारा लावला. गुरुमामा कुठे गेलं? नवरदेव म्हणाला. मामा गावाला गेल्यात सकाळी, गजू म्हणाला. तुम्ही कोण? नवरदेव म्हणाला. मी भाचा त्यांचा बेंद्रीचा, गजू म्हणाला. असं वय? म्हणून नवरदेवाने नारळ वाढवायला गजूच्या हातात दिला. गजूने नारळ फोडून देवाकडे पाणी फिरवले आणि एक भक्कल नवरदेवाच्या हातात दिली. दक्षिणा करा, गजू म्हणाला. नवरदेवाने खिशात हात घालून एकशे एक रुपया देवापुढे ठेवला आणि गजूचा आशीर्वाद घेऊन ते जोडपं देवळातून बाहेर पडलं. पोरं आ करून गजूकडे बघत राहिली. एक रुपया देवापुढे ठेवून शंभरची नोट खिशात घातली. चला पोरांनो, निघूया आता, नाहीतर गुरु मामा येतील, गजू म्हणाला. तशी पोरं देवाला हात जोडून उठली. हे थांबा जरा, गजू म्हणाला. समोर किराणा मालाचे दुकान होते. बिस्किटचं पुडं घ्या पन्नास रुपयाचं, गजू म्हणाला. बिस्किटचं पुडं सगळ्यांना दोन दोन दिले. चला खावा बिस्किट, आज विठोबा पावलाय आपणाला. चला असंच येडा मारून परत जानवस घराकडे जाऊया. सगळी गजूच्या पाठीमागे चालत निघाली. येथे आंब्याच्या झाडाखाली जाऊन बसू, ऊन लय लागा लागले, भीमादादा म्हणाला. सगळी रानातल्या त्या झाडाखाली निघाली. बांधावरचं आंब्याचं झाड पाडाने वाकलं होतं. अरे बघा, आंब पाडाला आल्यात. केशव चढ झाडावर आणि चार पाच पाडाचा आंबा टाक खाली, गजू म्हणाला. तसा केशव झाडावर चढला. आंबा तोडणार इतक्यात आंब्याचा मालक हातात काठी घेऊन पळतच यायला लागला. तोपर्यंत केशवनं चार पाच आंबे तोडून खाली टाकलेली. केशवने वरी वरून उडी टोकली. हे पळू नका, काय करतोय बघूया, भीमा म्हणाला. केशव आणि बाळू जाम घाबरलेली. पोरं पळत नाहीत म्हटल्यावर आंब्याचा मालक हळूहळू केशव हळूहळू आला. केशव थरथर कापत होता. पाहुणं, झाड तुमचं काय? नाना म्हणाले. होय, आमचंच आहे. तुम्ही कोण? आम्ही लग्नाला आलोय, गजू म्हणाला. लग्नाला आलाय होय, मग इकडं कसं लगीन सोडून? पाहुणा म्हणाला. तुमचं गाव बघूया म्हटलं म्हणून आलो, भीमा म्हणाला. आयला पाहुणं, आंब्याचा वास लय भारी आहे, कोणचा म्हणायचा? गजू म्हणाला. ह्यो केशरी आंबा आहे, लय गुळचाट, पाहुणा म्हणाला. हे पोरांनो, आंबा खाऊन बघा बरं, गुळचट आहे का? केशव आहे का रे चांगला? गजू म्हणाला. एक नंबर आहे, केशव घाबरतच म्हणाला. बेस्टच, नाद खोळा, नाना म्हणाले तसा पाहुणा कौतिकानं शांत झाला आणि आल्या पावली माघारी वळला. पोरांनी मनसोक्त आंबे खाल्ले आणि आपला मोर्चा जानवस घराकडे वळवला. लग्नघरात स्पीकरवर हिंदी गाणी लावलेली, त्याचा आवाज डोंगराला धडक्या मारत होता. इकडे नवरदेव गण्या बेचैन झालेला. उद्या लग्नाचा उपवास धरायचा म्हणून आदल्या दिवशीच नरड्याला येईपर्यंत खाल्लेलं तेच आता वादळी पावसासारखं पोटात गडगडत होतं. आता सांगायचं तरी कसं? वादळाला वाट मोकळी करून देणं भागच होतं. गण्या हळूच सगळ्यांची नजर चुकवून जानवस घरातून बाहेर पडला. आसपास नजर फिरवली तर कुठेच सोय दिसत नव्हती. आता डोंगरावरच जायला लागणार. इकडे नवरदेव कुठे गेला म्हणून जानवस घरात दंगा उठला. सगळीकडे शोधाशोध. इतक्यात नामदेवला गण्या दिसला. तो डोंगरावर जाताना तो ओरडलाच, त बघा त्यो तिकडं. सगळं वराड बाया माणसं सकट त्याच्या मागं पळायला लागली. वराड का पळायला लागले म्हणून गजू, दादा, नाना, केशव, बाळू त्याच्या मागं. गाण्यानं वेग वाढवला तशी माणसं पण गाण्या काहीतरी बरं वाईट करून घेईल म्हणून पळत होती. पोटातलं वादळ मात्र थांबू देत नव्हतं. लग्नघरात ही बातमी पोचली. सगळी धावाधाव. गाण्या हातवारे करून येऊ नका असे सांगत होता, पण ऐकायला कोणी तयार नव्हता. कोणीतरी माईकवरून ओरडत होता, नवरदेव पळू नका, नवरदेव पळू नका, तुम्ही म्हणाल तसं करू, माघारी या, माघारी या, माघारी. शेवटी जीव तोडून पोरांनी गण्याला धरला. काय गण्या, तुला पोरगी पसंत नाही तर सांगायचंच, असं पळून जात्यात होय? नाना म्हणाले. पळून कशाला जातोय नाना, सोडा मला, जोरात कळ आली म्हणून मोकळा व्हायला आलोय. गण्या काकुळत्याला येऊन म्हणाला. अरे तिच्या मारे, मग सांगून यायचं ना, ही बघ सगळी गोळा झाली.
गजू हसून म्हणाला, चला माघारी, तांदळाचं टायमिंग झालं या. सगळी बाया माणसं स्वतःशीच हसत माघारी वळली. गण्या आडोशाला जाऊन मोकळा होऊन आला. असं झालं गमतीशीर गण्याचं लग्न, हे कधीही न विसरण्यासारखं. बब्या, चहा घे दोन. नानानं हाक दिली तसा बब्या दोन कटिंग घेऊन आला. बाहेर अंधार दाटलेला आणि पाऊस सुरूच होता. गरम चहाबरोबर गण्याचं लग्न पोटात घेऊन आतल्या आत हसत नाना आणि दादानं आपलं घर जवळ केलं. धन्यवाद.